राहता शहरातील तीनशे चाळीस गट समजल्या जाणाऱ्या शंभर ते दीडशे वस्ती असणाऱ्या शासकीय जागेवरील सर्व नागरिकांना जागा अतिक्रमण काढून घेण्याची नोटीस प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे तीनशे चाळीस गटातील सर्व नागरिक त्यामुळे विवंचनेत सापडले असून एकच गोंधळ उडाला आम्ही शंभर वर्षांपासून या जागेवर राहतो घरपट्टी पाणीपट्टी भरतो तरीही आम्हाला अचानक नोटीस देण्यात आल्या डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी विधानसभेच्या निवडणुकीआधी त्या ठिकाणी भाषणादरम्यान सर्व नागरिकांना आश्वासन दिलं होतं की आम्हाला निवडून द्या ही सर्व जागेचे उतारे तुमच्या नावावर करून देतो त्यामुळे सर्व नागरिक डॉक्टर सुजय विखे पाटील यांना भेटणार असल्याचं समजत आहे अतिक्रमणांविषयी शासनानं विचार करावा अशी मागणी माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ यांनी केली शहरामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार जी अतिक्रमण चालू आहे या जागा पूर्वी शासकीय जागा आहे आणि त्याच्यावर शंभर वर्षापासून लोकवस्ती त्या ठिकाणी तयार झालेली आहे अशा लोकवस्तीवर अचानक शासनाने सुप्रीम कोर्टाने कुठलाही विचार न करता त्या ठिकाणी असलेली लोकवस्ती किंवा त्या त्या ठिकाणी असलेले उद्योगधंदे बंद करून त्या ठिकाणी शासनाचं रान जी जागा असेल ती मोकळी करण्याचे आदेश हे महाराष्ट्र शासनाला सुप्रीम कोर्टाने दिलेलं आहे त्यानुसार आज राहता शहरामध्ये जो पूर्वीपासून तीनशे चाळीस जी लोकवस्ती आहे ही लोकवस्ती अत्यंत गोरगरीब लोक या ठिकाणी राहतात पूर्वी शंभर वर्षापासून या ठिकाणी हे लोक राहतात आणि सगळे हे हातावर कष्ट करणारे प्रपंच करणारे लोक आहेत की ज्यांनी आपल्या आप एक एक रुपयामधून जमा करून या ठिकाणी घर बांधलेले आहेत बऱ्याच वर्षापासून काही पिढ्या या ठिकाणी यांच्या निघालेल्या आहेत आणि आज शासनाची नोटीस अचानक सात दिवसाच्या आत आम्हाला हे अतिक्रमण काढून पाहिजे अशी नोटीस आल्यानंतर सर्वच हे तीनशे चाळीसमध्ये राहणारे दीडशे ते दोनशे कुटुंब आहेत हे सगळे हवादील झालेले आहेत सगळे रोडवर येऊन या ठिकाणी बसलेले होते आणि अशा परिस्थितीमध्ये शासनाने ज्या जमिनीवर खरोखर गोरगरीब लोकांचं घरं झालेले आहेत त्या घरांना तेच खरे हक्कदार म्हणून शासनाच्या जागेवर जर सरकारने त्याच त्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांचं जर नाव लावलं तर पुढचा प्रश्न उद्भवणार नाही कारण रिकाम्या झालेल्या जागेवर सरकार करणार काय हा मोठा प्रश्न आहे आणि ह्या जागा आपल्याच महाराष्ट्रामध्ये आपल्या देशामध्ये राहणाऱ्या लोकांना आपणच बेघर करत आहोत का अशी शंका गुरोधरी या ठिकाणी यायला लागलेली आहे आणि एकदा जर अधिकारी जर आले तर जा ते कोणाचंच ऐकत नाही ते त्यांच्या मनमानीप्रमाणे त्या ठिकाणी अतिक्रमण काढण्यास सुरुवात करतात त्यामुळे गोरगरिबांचे काही गोरगरीब लोकांचे प्रपंच या ठिकाणी भांडेकुंडे असतील काही असेल सगळं मोडतोड करून या ठिकाणी आपण याच्या अगोदर झालेल्या अतिक्रमणात पाहिलं असेल की एकदम वेगळं असं त्या ठिकाणचं चित्र त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे माझी शासनाला एवढीच विनंती राहील की ज्या जागेवर पूर्वीपासून शास्त्राची का जागा असाना तसं जर पाहिलं तर सगळ्या देशामधली ही शास्त्राचीच आहे शासन कधीही कब्जा करू शकतो पण आता जर समजा या जागेवर तुमचं कुठलं नियोजन नाही आहे शंभर वर्षापासून या ठिकाणी लोकं राहतात तर यांना बेघर करून तुम्ही मिळवणार काय हा माझा शासनाला प्रश्न आहे म्हणून माझी विनंती राहील की आपण या सर्व रहिवासी ज्या असतील त्यांना या ठिकाणी पक्के उतारे देऊन या ठिकाणीच त्यांचं पुनर्वसन करण्यात येईल अशी माझी विनंती राहील आता एवढ्या येत्या एक दोन दिवसामध्ये या ठिकाणी सुजयदादा विखे पाटील असतील किंवा नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील हे या ठिकाणी यांना जाऊन आम्ही या ठिकाणी निवेदन देणार आहोत आणि या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांच्या लक्षात आणून देणार आहोत की शासनाच्या सगळ्या योजना राबवल्यानंतरसुद्धा आणि बऱ्याचशा लोकांनी आता या ठिकाणी काय झालेलं आहे नगरपालिकेने घरपट्टी भरून घेतलेली आहे नगरपालिकेने घरपट्टी भरली पाणीपट्टी भरली लाईट बिल वसूल झालं सगळ्या वसुल्या पूर्ण मार्चच्या होत आल्या आणि आता शासनाने या ठिकाणी नोटीस दिलेली आहे तर ही नोटीस अन्यायकारक असून या नोटीसीचा सरकारने फेरविचार करून ज्या त्या रहिवाशांना जिथं तिथं राहण्याची परवानगी द्यावी अशीच माझी सरकारला विनंती राहील आज दिनांक शासनाने आम्हाला चोवीस मार्च रोजी नोटीस दिलेल्या शासनाने आमचा गट क्रमांक तीनशे चाळीस मधील नोटीस दिल्या का सात दिवसापूर्वी अतिक्रमण हटवावा तुम्ही तर मला शासनाला एवढंच म्हणायचं आहे वा आता गेले शंभर वर्षापासून इथली इथील साडेतीनशे चाळीसमधील जनता टोटल घरपट्ट्या नळपट्ट्या शासकीय काही जो कर असेल तो नियमितपणे भरते शंभर वर्षापासून भरत आलेले आहे तसेच शासनाचे साईड गाटारा असेल परत काय स्वच्छ आरोग्याचा काही जो भाग असेल त्या टोटल शासनाने सुविधा इथं पुरवलेल्या आहे रस्ते पण असेल पाण्याच्या टाक्या असल समाज मंदिर पण आहे आमच्या तीनशे मध्ये आणि सर्व आता आता अचानक त्यांनी नोटीसा दिल्या बाबा सात दिवस सात दिवसात तुमचे घरं काढून घ्यावं तर मला शासनाला एवढंच म्हणायचं आहे सात दिवसात हे गरीब लोक जातील कुठं राहिले हे गरीब लोक ज्यावेळेस रोजानी कामाला जाते ज्यावेळेस रोजानी तीन चारशे रुपये रोज कमवतील जाऊ संध्याकाळी खातील त्यामुळे राय चालेल आम्ही आणि असंच विधानसभेपूर्वी सुजयदा आम्हाला शब्द दिला होता का तुमच्या हे ते घरं आम्ही सात बारा उतारा करून देऊ तुमच्या नावावर करून देऊ असं आता आम्ही सर्वजण तीनशे चाळीस सुजयदा पण भेटणार आहे आणि नामदार साहेबाला पण भेटणार आहे निवेदन घेऊन जाणार आहोत त्याच्याकडे तर याच्या पल्लीकडे अशीच आमची इच्छा आहे का आमच्यावर असं कुठल्या प्रकारे अन्याय करू नका आमच्या गल्लीत साडे तीनशे चाळीस मध्ये गोरगरीब लोक राहते असं कुणीच नाही का बाबा ते जाता जाऊन दुसरीकडे राहतील ते साडे तीन चारशे रुपये रोज कमवून ज्यावेळेस आणतील त्यावेळेस संध्याकाळी घरी खातील अशी परिस्थिती तीनशे चाळीस लोकांमधली साधारण किती कुटुंब असतील इथं साधारणतः इथले कुटुंब पुटुं, कुटुंब दीडशे लोकांच्या आसपास आहे दीडशे फॅमिली राहते याच्यात आणि जो काय अन्याय होतो यो शासनाने त्वरित थांबवा अशी आमची इच्छा आहे असा कुठल्याही प्रकारे अन्याय करू नये असे अशी आमची इच्छा आहे एस्थान मीडियासाठी प्रतिनिधी महेश भालेराव राहतात